तर हाय एव्हरीबडी. हो का, बसून बसून कंटाळा आला बघा आम्हाला, तरी पण गाडी काय भेटेना. त्याच्यामुळं आता आम्ही का नाही बसलोय टपरीत, तर पितो एक एक चहा. त्या तिच्यासारखं व्हायचं, हातात चहा घ्यायच्या आणि उठून पळायची बारी यावं नाही म्हणजे झालं.
आणि मला दिला चहा प्यायला.
त्या दिवशी मी पुण्याला चालली होती आणि सोनी ही ती सगळी तिची जाऊबाय बाप्पा सगळी इथं होती. त्या टायमाला त्यांना घेतलं वडापाव. मी म्हणलं मला गाडी भेटली की जावं लागन, तुम्ही खा वडापाव आणि मी म्हणलं चहा पिते.
दिले एवढं मग
आणि आमका चहा वाटायला आणि गाडीच आली की टमटम झालं.
आई
मग परत ती चहा घेऊन पळाली, पण तिथं रिक्षात बसून प्यायला जाईना. मॅडम चहा तयार असला तर आणा वय. हा तर आरोही हॉटेलवर आली बघा. हे बघा, ही एक नंबर हॉटेल चालतंय त्यांचं रस्त्याच्या कडेला. तर बरेच जण मला म्हणतात की राधे तुझ्या कामासाठी आली होती ती काम तर तू काय कर ना, मोकार लागली बोंबलत हिंडायला आणि बोंबलत फिरायला. ज्या कामासाठी माणूस कोणचा पण, माझं असंच झालेलं आहे बघा, चांगला विचार करून जर कुठं निघाली तिथं काहीतरी अडथळा आलेला असतोयच. का माझ्या मागं दरदशा हाय काय माहिती, कुणाची तळतळ हाय पनवती कोण माझ्या मागं लागलं हा
पनवती पनवती काय तू पनवती आहे काय? तू पनवती आहे, तुझं काम होत नाही कधी.
काय माहिती, माझी रास हाय का माझं नाव हाय का माझ्या मागातला ग्रह हाय काय हाय काय कळ नाही. अहो आणा की मॅडम, का रिक्षा आल्याशिवाय आणत नाही मी.
तुला ग्रहण लागलं
बघा तुम्ही जर गलासात वतून ठेवला आणि रिक्षा जर आली आम्ही जर बसलो तर चहा तर पिणारच नाही, पण पैसे सुद्धा देणार नाही बघा. मग बघा लवकर आणायचा का उशिरा. आधीच त्या कल ग काचच्या गलासात द्या, उगा तुम्हाला धुवायला नग काय.
प्लास्टिकचा मान मग
ते प्लास्टिकच्या द्या, कागदाच्या नग. ते काय बाय कागदाच्या द्या, प्लास्टिकच्या नग.
फिक्स कर एकदाच कोणच्या, नाही तर त्या असं वतत वतत ते पात्या सरबतच होऊन जाईल.
कारण इकडं आल्यापासून का नाही मग स्वप्न रंगवली होती, पण आपल्याला का नाही वेगळा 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 वेगळा. अगोदर म्हणलं दसऱ्याला चालू करन, चला दसरा बी गेला, घरातली कामं, परत आली दिवाळी, परत आली दिवाळी, परत दिवाळी गेली, परत आपल्या घरी माणसं कोणसं जमा झाली होती, परत ती झालं सगळं, म्हणजे खर्च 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 होत गेला. नंतर इथं बाथरूम बांधलं, त्यातलं अर्ध पैसे द्यायचं राहिल्यात.
ह्या गाड्या आल्या का नाही? हो, ह्यात भुसा चालला, इडभट्टीचा भुसा आहे बघा ह्या गाडीत. असल्या गाड्या येतात त्या. भुशाची गाडी आहे, भट्टीवर इडभट्टीवर चाललाय वाटतं तो भुसा. तर आता कारखाना चालू झाल्यामुळं का ना लय गिराईक कस्टमर लागेल बरं का. पण काय करा, मला आणून द्यायला कोण नाही आणि मला एकटीला आणायला नाही जमत. मग असा राडा झालेला आहे. आता विषय आला भाव, आणि मी करणार होतो तर सगळेजण मला म्हणले कशाला भावाच्या पोटावर पाय देते, भाव तुझं हे करणार होता आणि भाव तुझं ते करणार आहे. परत भावाला टपरे टाकून दिल्यावर भाऊ पण भाव माझ्या नवऱ्या संग जायला लागला इकडं तिकडं, तेव्हा पण चार लोकांना नावं ठेवलं. कारण मला पण वाटतं ना लोकांना आपलं कौतुक करावं असं आपण राहावं. पण काय करावं, मी जे काम करायला कौतुकाचं करायला गेली का नाही तिथं काहीतरी घोटाळा होतो आणि लोक नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ज्या गोष्टीला आपण घाबरतो ना तीच गोष्ट जाणून बुजून होते. तर भावाच्या नादाने हे ते करणार होते, तर भाव गेला पुण्याला, तो गेला पुण्याला, काय करणार? आणि एकटीला तर काय करू वाटत नाही. एकामेकाला संग मंग असलं तर वाटतं ना माणसाला मिळून मिसळून करावं. मॅडम होणार आहे, होतोय का नाही चहा?
दोन देऊ का एक देऊ?
दोघीलाच पाहिजे, नको प्लास्टिक मध्येच द्या.
काटलं नको. काय लागते वेळा?
आता ती मॅडम बसली तिथं स्टँडवर वाट बघत, गाडी तर काय भेटना, काय करावं आणि काय नाही. माझं तर तोंड सगळं सुकून गेलंय बघा. नाही तर भाऊ माझा असता, म्हणजे भाऊ पण माझा चांगला आहे बरं का, पण त्या आमच्या मध्ये भांडणं झाली, परत त्या दवाखान्यात पण खर्च झाला, तरी पण मी करावं म्हणतेच बरं का काहीतरी, पण एकटीला होत नाही.
मग बाकी नाही सगळं तयार सगळ्याच तेल टाकलं.
आणि सोनीला घेऊन करावं तर आता सोनीच्या मागं लय असतं या, ती कधी पण नाही का तिच्या म्हणजे तिचं नाहीच आपण आपल्यामध्ये काय तिचं नाव घेऊन आणि तिचं तिच्या भरोशावर काय सांगून आणि म्हणून काय चालत नाही. त्यामुळं झालं तर करायचं, नाहीतर नाही करायचं. मग आपल्या घरातच गोदाड्या दोन दोन शिवल्या तर होतंय, पण वस्ती आहे रानातली, तुम्ही बघितलीच कसं काय होईल.
तुला प्यायचा?
आणला बघा मॅडम ना आता शिक्षक ह्या पण सोना मॅडम आहे त्या. शपथ भाजला की ग बाया.
ठेवू का?
आता तुम्ही सगळेजण म्हणताल की भाऊ का तुझा गेला, तर भावानं टपरी टाकली होती, पण त्याला मग भाड्याची टपरी होती, त्याला परवडत पण होतं चांगलं. रोजचा हजार दीड हजार सातशे आठशे रुपये, म्हणजे आठशेच्या पुढंच त्याचा सगळा धंदा व्हायचा टपरीचा. पण तेव्हा म्हणायचा काय परवडत नाही, माल खापला की लगेच मला ही संपलं की ते आणायचं, ते संपलं की परत त्या आलेल्या पैशातून, आणि मग काय दिवसभर विकायचं ना आणायचा माल, विकायचं ना आणायचा माल, आणि मग भाडं कशानं द्यायचं. काय म्हणलं का तसंच म्हणलं ना ग?
मग अं, पैसा आला आपल्याकडं की जे संपलंय ते आणायचं, मग जे संपलंय मग भाडं कशाने भरू असं.
हा हा मग काय शिल्लक राहीना.
जर भाडं भराय पैसे ठेवलं तर मग ते सामान कशाचं आणू असं.
हा मग असं व्हायला लागलं त्याला, म्हणून त्यानं केली टपरी बंद. मग आता त्यानं टपरी बंद केली, परत टपरीचं भाडं थटलं. आता मी तर का नाही त्याला सांगते तुम्हाला, तुम्ही तर बघितलाच, मी तर नवीन गॅस कनेक्शन घेऊन दिलं, सोनीच्या नावावर कनेक्शन घेऊन दिलं, तर ते सिलेंडर तसाच आहे. म्हणजे बघा एखादं चांगलं काम करायला गेले तर मी माझ्या पदरात फक्त लुस्कानच होत आहे, मग त्यामुळे इच्छा पण होत नाही की आपण काहीतरी करावं. आणि आपल्यासाठी जरी करायचं म्हणलं तर एकटीला होत नाही बघा मला. त्याला मग माल कोण आणि छोकलीचा बाप मग आणून देईल, पण छोकलीचा बाप सारखा आता ते गाडीवर जायला लागल्यापासून त्यांना तर घरी यायला पण सवड नाही. आता जवळजवळ किती दिवस झालं बघा ती गेलेला आहे, तर अजून घरी नाहीत. आणि रस्त्याच्या कडेला असं तर व्हिडिओ करून जमत बी नाही. तर लोक म्हणतात कष्ट करा कष्ट करा, बाद झालं मोबाईल हातात घेऊन. अरे मोबाईल हातात घेते म्हणजे हे पण एक माझं कष्टच आहे. आता कारखान्यावर हे ट्रॅक्टर सगळे मोकळे होऊन चालले ते. ट्रॅक्टरवाले काय करतात, गाण्याचा देतात आवाज सोडून, तोंडात गोवा. तुम्हाला सांगते टपरी जर टाकली ना तर यमलच्या पुढ्याला खपते त्या गोव्याच्या. हे ट्रॅक्टरवाले गाण्याच्या तालातच कन तोंडातली सुपारी फोडायची, कडा कुडू कडा कुडू, तिकडे दात तुटलं तरी चालल,
दात राहायचं नाही आता तुझं संपूस तर.
शिजून संपूस तर लाल जरद दात. ते स्वतःच असलं तर चालतं बघा, भाड्यानं घेऊन चालवायचं म्हणलं का नाही. सुरुवातीच्या त्याला भावाला मी सांगत होती बरं का, सुरुवातीच्या दोन महिने तुला त्रास होईल, पण एकदा चांगला रुटीन बसलं की मग चांगलं चलल. पण ते नकोच म्हणला, मग गेला पुण्याला.
मग तिकडं म्हणला समजा इथं जर एखादी वस्तू घ्यायची म्हणलं माझी मला तर कुणाला मागणार मी, आणि समजा मी माझ्या पैशातून घेईन तर माल कशाचा भरण. म्हणजे त्याच्या डोक्यात असं यायला लागलं. म्हणलं बघ बाबा मग तुझ्या मनानं. मग त्यानं सगळं माल मटेरियल घरी आणून ठेवला आणि गेला पुण्याला निघून. तर चला आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. हे व्हिडिओ लय मोठा झाला, मी पण चहा पिते कारण गाडी येईन आता आपली टमटम हे आलं तर आपल्या बसावं लागेल टमटममध्ये.